सुट्टीच्या दिवशी गरम गरम वाफाळलेल्या मऊ लुसलुशीत इडली आणि त्याबरोबर आंबट गोड सांबर, ओल्या नारळाची चटणी असेल तर नाश्ता आणि जेवण एकत्रच होऊन जाते. तर आज आपण पाहणार आहोत मऊ लुसलुशीत इडली, आंबट गोड सांबर आणि हरभऱ्याची डाळ घालून केलेली ओल्या नारळाची चटणी. नमस्कार, मी Priya, Priya's Kitchen Food and Vlogs तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर इथे पाहू शकता आपलं बॅटर छान फर्मेंट झालंय रात्रभर आणि थंडी असूनही छान फुगलंय, पहा किती हलकं झालंय. तर यासाठी म्हणजे हे आधी पण मी या वाटणाचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंक पण मी खाली देते आणि आता परत मी तुम्हाला एकदा सांगते. मी 2 वाट्या तांदळासाठी 1 वाटी उडदाची डाळ आणि 1 छोटा चम्मच मेथी दाणे टाकून हे काल सकाळी भिजवलं होतं, रात्री जाडसर वाटलंय आणि आता हे रात्री मी फर्मेंट करायला ठेवलं होतं, सकाळी पाहू शकता तुम्ही छान फर्मेंट झालंय. या प्रमाणामध्ये जर तुम्ही हे पीठ भिजवलं तर खूप छान फर्मेंट होतं, थंडी असली तरीही. फक्त मीठ घालायचं नाहीये रात्री. आता आपण सर्वात अगोदर सांबारसाठी डाळ शिजवून घेऊया. इथे मी अर्धी वाटी मसूरची डाळ आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे धुवून स्वच्छ, आणि त्यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे कट करून टाकलेत आणि हा दुधी भोपळा घेतलाय मी अर्धा, तो पण मी जाडसर कट करून त्यात टाकलाय. आणि आपल्याला 2 मीडियम साईजचे टोमॅटो पण यात घालायचे आहेत, छान पिकलेले घालायचे आहेत, कच्चे नाही घालायचे, त्याने कलर छान येतो सांबारला आणि टेस्ट पण खूप छान लागते. आणि यातच आता भाज्या बुडतील एवढं मी पाणी घालतेय, पाहताय तुम्ही. आणि एक थोडीशी चिमूटभर हळद घालायची, हळद जास्त घालायची नाही, नाहीतर मग सांबारचा कलर चेंज होतो. आता याला थोडं हलवून मी एक 3 शिट्ट्या काढून घेणार आहे कुकरच्या, तेव्हा आपण चटणीची तयारी करून घेऊया. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं नारळ घेतलंय थोडं, एक 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि ही मी खूप वेळ झालं, एक तासभर झालं हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती, ती घातली आहे थोडी. आणि यातच थोडासा आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर घालून तर हे मिक्सरला मी बारीक वाटून घेतेय आणि थोडंसं मीठ घातलंय पहा मी आता यात 1 चम्मचभर, आणि अर्ध लिंबू घ्यायचंय आपल्याला, अर्ध्या लिंबाचा रस मी यात टाकते पहा. आणि आता थोडंसं पाणी घालून आपल्याला हे वाटून घ्यायचंय बारीक. चटणीसाठी मी तडका बनवतीये. तडका पॅनमध्ये मी जिरे, मोहरी आणि थोडंसं हिंग घालून याला चटणीला आपल्या छान तडका दिलाय. तर आपली चटणी तयार आहे. आपण आता इडल्या वाफवायला ठेवूया. इडली बॅटरमध्ये मी थोडंसं पाणी आणि मीठ घालून घेतलंय, फक्त हलवून घेतलंय. आणि बॅटर पाहू शकता तुम्ही, खूप पातळही नाहीये आणि खूप घट्टही नाहीये, मीडियम ठेवलेलं आहे. आणि या इडलीच्या प्लेटला मी अगोदर तेल लावून घेतलंय आणि मग बॅटर टाकले. आणि इथे पाहू शकता इडली कुकरमध्ये मी आधीच ऑलरेडी पाणी टाकलं होतं आणि एक छोटंसं लिंबाचा तुकडा टाकला होता, कारण काळं होऊ नये म्हणून. आणि आता मग मी या प्लेट ठेवून घेते. आणि या प्लेट पण तुम्ही पाहू शकता, मी खालची जी इडलीची प्लेट आहे त्या इडलीवर हे होल जे आहेत कडेचे ते आले पाहिजे, कारण काय होतं स्टीम पास होती आणि मग इडली व्यवस्थित मऊ शिजते.
आणि आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्याही झाल्या आहेत आणि कुकरही थंड झाला आहे. आता आपली डाळही छान शिजली आहे, पाहू शकता. आता याला थोडंसं मी रवीनी फेटून घेते. आणि आता कढईमध्ये मी सांबरला तडका देण्यासाठी थोडंसं तेल, मोहरी आणि थोडासा कांदा टाकला आहे आणि थोडंसं हिंग, लाल तिखट 1 चम्मच, सांबर मसाला 2 मोठे चम्मच टाकले आहेत. आणि हे छान परतून घ्यायचं आहे. आणि मग जी आपण डाळ फेटली होती आता त्यात थोडंसं पाणी घालून ते या मसाल्यामध्ये मी टाकून घेतलंय आणि थोडंसं हलवून घेतलंय. एक 2 चम्मच मीठ घातलंय आणि हे चिंच आणि गुळाचं पाणी होतं, मी ऑलरेडी आधीच भिजत घातलं होतं 1 तासभर, ते मी याच्यात टाकून घेतलंय. आणि आता आपल्या इडल्या पण वाफल्या आहेत पहा. सांबर रेडी आहे, चटणी पण रेडी आहे आणि इथे इडल्या पण वाफवल्या आहे. हे थंड होऊ देऊया. आणि इथे मी आता सांबर तयार आहे म्हणून त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे. आता ह्या इडली पण थंड झाली आहे, थंड झाल्यावर काढायच्या आहेत, गरम गरम काढल्या तर तुटू शकतात. आता ह्या मी काढून घेते, तुम्ही पाहू शकता इझिली निघतायत, चिकट झालेल्या नाहीयेत. चिकट जर झाल्या असत्या तर या निघल्या नसत्या पटकन, लगेच जाणवतं. आणि छान फुगल्या पण आहेत, पाहू शकता तुम्ही. मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते. इथे पाहू शकता मी तुम्हाला एक इडली दाखवते तोडून. आणि माझी मुलं तुम्ही पाहू शकता लगेच घेतायत काढून. मी एक पूर्ण कुकर काढला होता इडलीचा, तर त्यातल्या फक्त एवढ्याच इडल्या राहिल्यात, मुलांनी सर्व खाऊन पण टाकल्यात. आता मी परत हे दुसरं भांडं लावून तुम्हाला काढून दाखवते प्लेटिंग करण्यासाठी. आणि इडली पाहू शकता तुम्ही किती छान मऊ झाली आहे, लुसलुशीत. इडली केली ना की मुलांना सांगावं लागत नाही नाश्त्याला या म्हणून. तर तुम्हीही अशाच माझ्या पद्धतीने इडली करून पहा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुमच्या इडल्या कशा झाल्या ते. तर परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.